ऐका बंद नो नो बाईनी पब्लिकच घालवली पूर्ण सगळी तुम्ही आहोत तरी मला माहिती माझ्या प्रेमकडे तुम्ही थांबणार जाणार नाही तुमच्यासाठी पेटवतो जास्त काही ठाकणे लावत नाही बाई म्हणाले मॅडम मॅडम कि शमना वगैरे काढला काय शमना काढला ना तू जरा दम ना आता बघतो मी पण पण त्याचा काय अर्थ मला समजला नाही तरी असू द्या दुसऱ्या बाई म्हणाल्या की बुवांचा आवाज भाई एवढं आयोजकांचं प्रेम असं की सगळीकडे माझा कार्यक्रम असतात तुम्हाला माहिती आहे पप्पा ना तुझ्या माहिती आहे आवाज आवाज का मशीन नाही नाही पण मॅडम मॅडम आज चाळीस वर्ष गातोय तरी मला सतत कार्यक्रम आयोजित देतात चाळीस वर्ष माझा छप्पन वय चालू आहे का पुन्हा पुन्हा सांगतोय तू अजून कुमारी का आहे तुझं आहे मग तू चाळीस वर्षाची होईपर्यंत मी चाळीस वर्ष माझा छप्पनवे चालू आहे मला वाटत नाही चाळीस वर्षाची होईल पर्यंत गाईल का सांगा बुधुनो हॅलो गाईल छप्पनवे होईपर्यंत गाईल का मॅडम मॅडम बोला बोला काहीतरी उत्तर द्या तुमच्याकडनं नाही ना गाणार गाणार तरी गायल मी आशीर्वाद देऊ शकत नाही परंतु अशा अनेक महिला होऊन गेला गर्व अभिमान केला त्या संपून गेल्या म्हणून म्हणून सांगतोय मुलीला खरोखर चांगला आवाज आहे खूप सुंदर खुण खुण गाते पुढं जाऊ द्या तुला सपोर्ट करा पण बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या जपा म्हणजे काय असलील बोलणं वगैरे हल्ली काय शिकतो तरी म्हणजे आता आपण पाहिलं असेल जो तो घरापर्यंत पोचतो बंधून चांगलं पण घेण्यासारखं असतं आता मी पण गातोय बघितलं असेल माझ्या व्हॉट्सअपला वगैरे पण काय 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 गातात आपण बघितलं असतात आपल्या आया बहिणी व्हॉट्सअपला घरी बघतात जशी ती मला मुलीप्रमाणे तसे तुम्ही माझ्या माता भगिनी सुद्धा आया बहिणी तुम्ही सुद्धा माझ्या भाऊ पण एवढं काय काय गायले काय काय आपण बघा ऐकलं पण असेल आम्ही कधी गाणार नाही कारण भगवंताने आम्हाला चांगलं केलंय चांगले वाचा दिले ते चांगलंच गाणं म्हणून सांगायचं बाई ऐका मी बाईला पहिल्या बारीत म्हणालो नाही वाईट बाई जरी आवाज बसला ना तरी माझे माझ्या थांबले सगळे आहेत ते माझ्यावर प्रेम करणारे कि पहिल्या बारीला बाईला म्हणालो नाही ह्या बाईने दिले आता मला साई समोरच्या घालवा त्या टूप लाई आणि या हृदयावरती करतो आज मी फुल नाही फुल नाईट म्हणजे गाण्याचा कार्यक्रम का। वाईट काही बोलत नाही तू जशी गाणार तसाच मी पण गाणारी आहे तुझ्या प्रत्येक गाण्याला उत्तर देणारी तू जर उघडी झालीस तर मी पण उघडा होणार आहे आणि वसंत भोईर तुझी दोन्हीकडून वाजून जाणारी ढोलकी हो वाईट काही बोलत नाही दोन्ही मात्र माझा सनंदादा वाजवतो ना का रे बेटा ढोलकी चोर लुटार उंची आहे दुनिया अशी भोळेपणावर जाऊ नको आगळं वेगळं घडून जाईल मग नशिबाला दोष देऊ नको लाख मोलाची वस्तू तुझी अशी खोलून ठेवू नको कुणी जाईल मारून तुझी एवढी झोपे तर काय तिजोर असते ती तिजोरी चोरी करलो कोण बाकी काय बोलत नाही बाईनं ना गायलाय कुळकुळ घुंगराची गाडी आली बाईना उत्तर देतय मागता पिसवा पंडित हाय त्याच्या परी कुणी जगात नाही प्रताप याचा तुम्ही सगळ्या जणांनी ऐका या भुवाने ठेवल्या पोटाशी मला सांगा मग तुम्हाला धीराजवळ झोपायला लाज वाटली नाही बरो विषय ना बंधू नव्हत पोटाशी ठेवल्या बायका मग तुम्ही झोपल्या धीराच्या पुढ्यात तुम्हाला पण काहीतरी लाद पाहिजे ना ऐका जेव्हा त्या झोपल्या दिरा खाली त्या वाया लय मजा आली बघा बॅडमना उत्तर देतोय जेव्हा त्या झोपल्या दिरा खाली त्या वाया लय मजा आली टिमकावरती आल्यावर बोमळा या लागल्या ह्या बायका टिमका म्हणजे म्हणजे पोटवरती आल्यावर निर्लज बांधल्या म्हणून पाय सांगतोय टिमकावरती आल्यावर बोमळा या लागल्या ह्या बायका आयत या नीच हलकट यांना पाहिलं समजलंय नायका आयत हलकट या, या हलकट या यांना पहिलं समजलं नायका बाईनं दुसरं गायला एक उत्तर देतो बघा बघा सांभाळ घचरल पाय गुझा सोळा ऐकून घे शाईला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही सांगून ही दरवेळी गोष्ट ध्यानात नाही आली चालला जवा तुझा बुवा गाठोड लोमतई खाली बोला गाठोड बुवाचं गाठोड दिसलो बाईला बघा उत्तर का माझा लोंबत होता खाली माझा लोंबत होता खाली, खाली इथे त्याच्यावर नजर गेली बघा गाठोड गा लोंबत होता म्हणून उत्तर देतोय माझा लोंबत होता खाली हिची त्याच्यावर नजर गेली बघा त्या वेळी आहे ना खाली माझ गाठोड धराया आली बर उत्तर दिलं ना माझा लोंबत होत खाली माझा लोंबत होत खाली हिची त्याच्यावर नजर गेली माझा लोंबत होत खाली બધા વેલી લોબતા ન મા ગાઠોડ ધરા બધા વેલી લોમતાના ગાટોડ ધરાયા त्यांनी विषय चुकीचा होता आणि दुसरी गोष्ट मॅडम ने उत्तर दिलं प्रश्नाचं मॅडम मॅडम ते उत्तर चुकीचं आहे कारण आम्ही पण सत्य बोलणारे माणसं आहोत पुढल्या वेळेस जरूर भेटलो तर तो ग्रंथ घेऊन या तर मी जरूर मान्य करीन कारण तुम्ही दिलेलं उत्तर हे चुकीचं आहे दूर उभी राहून काय बघतेस माझ्याकडे तुरुबी राहुल काय बघतेस माझ्याकडे लाजुळू आणि लाजू नको जवळ जरा ये ना एका वर्षात जाशी सगळ्या रसिकांच्या पुढे ट्रेनिंग देतो तुला मी शिकवतो शक्ती तुऱ्याचे धडे ऐका जग झालंय सार फुटाया या तुझी नळाला लाव पाणी सुटायला या लागलं ऐका सुंदरचा विषय ऐका ऐका या आजारासाठी आम्हा पैसा मापाव लागल या आजारी साठी पैसा मा लागल मेहनत करून डॉक्टरांना दिनरात खपावं लागल नाही काळजी घेतली तर मृत्यूच्या सापल्यात गाडे झोपावं लागल म्हणून मरण्याच्या आधी या हृदयाला हर जपावं लागल हिला चप केलं मी बघा सुंदरचा विषय हिला चेकअप केला हृदयाला या या हृदयाला बघा हृदय बंदू न हृदयला आहे तर बोलाल या हृदयाला नाही मॅडमला बोलत नाही मी मॅडम तुम्हाला बोलत नाही बघा सुंदरचा विषय माझी थोडा असतात हि लाज गप केलाय मी हाय बीमारी मोठी या या हृदयाला भूकाय दोन छोटी आहो या हृदया डॉक्टर काय सांगतो का डॉक्टरनी चेकअप केले हिला झोपून खाटेवर मी तपासली बॉडी तपासली बॉडी तपासली बॉडी हा रिपोर्ट गोटी आहो गो या हृदयाला मोठा आहे दोन छोटी आहो या या हृदयाला मोठा आहे दोन छोटी डॉक्टर काय सांगतो बघा या हृदयाला आला चिटफड करावं लागल ही चिरलेल्या जागेवर हि चिरलेल्या जागेवर लागल मारावा लागल मरावा लागल प्रवीण वसंत डॉक्टर आपली लावली कसोटी नवीन वसंत डोट्या आपली लावली कसोटी अहो या या हृदयाला ओका आहे दोन छोटी अहो या हृदयाला ओका आहे दोन छोटी सुंदरचा एक विषय घेतोय मी कुणा घेतोय कुळकुळ घुंगडाची गाडी आली आधी दोन्ही कडून तू आधी दोन्ही कडून तू घालताना आत जरा तू बघा सुंदरचा विषय आधी दोन्ही कडून तू घालतानात जरा तू माझा ब्रँग कपनीचा हालुना सांगत खात्रीने बोलून होईल सईल घालून घालून चप्पल चप्पल पायरती बाकी काही नाही वाईट काय बोलत नाही आधी दोन्ही काढून वाचवतू घालतानात जरा तू

चिठ्ठी वाजली गाडी सुटली एक लाचचा घेतो घेतो सर चालेल ना का अजून घेऊ घेऊ ठीक आहे ठीक हो, हो आहे दोन हालतानं तुझं आलं आहे खालची ला सुज बघा सुंदरचा विषय आहे आमच्या कवी म्हणजे लय हो चलके बंधू <laughs> बोलतो परत मला अजून परत मला पराणा माझा द्या दोन हलकान तुझं आले खालची लासुज तुझं किडलय ग खालू तुझी, तुझी ग गालु ना माझ हात घे घे ना दाड तुझी काढता येऊ पकुन दारीचा विषय बाकी काही ना बनव दोन हालवत आलय खाजीला सुज तुला आलय खाजीला सूज तुझी किड लै खालू ना तुझी किड लै ग खालू

एक शेवटचं गीत गीत सुंदरच गीत आहे का लिहिला सोनेरी शाने इतिहास नवा लिहिला सोनेरी शाही इतिहास नवा घडला शिवा लढेला शिवा घडला शिवा माझा लढला शिवा शिवा Dar a जगाला शिवा कंदर जगात शिवा तेज क्रांतीचा प्रकाशित लावला दिवा तेज क्रांतीचा प्रकाशित लाभला दिवा

म्हणून पुन्हा एकदा या मंडलाच्या चा, शतच्या ऋणी आहे आमच्या दोन कलाकारांच्या काही चुकले असेल ते आम्हाला परत करावे चांगलं असेल ते आपण घ्यावे कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल श्री गणपती का जानना। ना